पूरक आहार. बाळाची वाढ वयानुसार योग्य होण्यासाठी बाळ सहा महिने पूर्ण वयाचे झाल्यानंतर स्तनपानासोबत पूरक आहाराची सुरुवात करणे आवश्यक असते. जितक्या वेळेस शक्य असेल तितक्यांदा घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून जेवण करावे. यामुळे कुटुंबातील सर्वांचे संबंध अजून घनिष्ठ होतात आणि बाळाला सर्व नातेवाईकांचे प्रेम लाभते. पूरक आहाराची सुरुवात करताना पुढील गोष्टींची काळजी घ्यावी. एक, आपण घरी बनवलेला ताजा आणि पचण्यास हलका असा आहार असावा. दोन, आहार अगदी पातळ नको तर घट्टसर असावा. घट्टसर आहारामुळे बाळाचे पोट नीट भरते आणि वाढीसाठी आवश्यक असणारे पोषक घटक सुद्धा मिळतात. तीन, बाळाच्या भुकेची लक्षणे ओळखून आहार द्यावा. बाळाच्या भुकेच्या लक्षणांबद्दल अजून जाणून घेण्यासाठी आमचा प्रतिसादात्मक आहार हा व्हिडिओ पहा. बाळाच्या वाढत्या वयाबरोबर भूक सुद्धा वाढत असते, त्यामुळे आहार देण्याच्या वेळेची वारंवारिता आणि आहाराचे प्रमाण वाढवावे लागते. चार, बाळाच्या प्रत्येक आहारात तीन अन्न गटांचा समावेश असावा: शरीरवर्धक, ऊर्जावर्धक आणि संरक्षणात्मक. अन्नपदार्थ व त्यांची कार्ये आणि त्यातून होणारे फायदे याचा विचार करून आम्ही हे गट पाडले आहेत. शरीरवर्धक. शरीरवर्धक गुण असलेले अन्न म्हणजे डाळी आणि कडधान्य, दुधाचे पदार्थ, अंडी व मांसाहार. ह्यातून प्रथिने मिळतात व बाळाचे शरीर ताकदवान बनते. ऊर्जावर्धक. ऊर्जावर्धक अन्नामध्ये भात, गव्हाच्या पोळ्या, भाकरी, बटाटा, तेल, तूप इत्यादी यांचा समावेश होतो. ह्यातून कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थ मिळून बाळाला ऊर्जा मिळते व बाळ हसते खेळते राहते. संरक्षणात्मक. संरक्षणात्मक अन्न म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या व फळे. ह्यातून बाळाला जीवनसत्वे व खनिजे मिळतात. ह्यामुळे बाळाची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि बाळ निरोगी राहते. तुमच्या गावात किंवा शहरात ऋतूनुसार सहजरित्या उपलब्ध असलेल्या स्थानिक भाज्या व फळांचा बाळाच्या आहारात नियमित समावेश करावा. यातून बाळाला आवश्यक ती पोषक तत्वे मिळतात. तसेच विविध चवी विकसित होऊन बाळाला वेगवेगळे अन्नपदार्थ खायची सवय लागते.
पाच. आहारातून बाळाला भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळण्यासाठी वरून तेल किंवा तुपाचा वापर करावा. सहा. पूरक आहार सुरू केल्यानंतरही बाळाचे स्तनपान सुरू ठेवावे. मात्र पूरक आहार देण्याआधी स्तनपान देऊ नये, नाहीतर त्यानेच बाळाचे पोट भरते व बाळ पूरक आहार नीट जेवत नाही. पूरक आहार देऊन झाल्यानंतर स्तनपान द्यावे. बाळ दोन वर्षांचे होईपर्यंत स्तनपान सुरू ठेवावे. सात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बाळाला जबरदस्ती जेवण भरवू नये. बाळाला आहार देताना बाळाशी संवाद साधावा. अगदी आनंदी व शांततापूर्ण वातावरणात बाळाचे जेवण व्हावे, म्हणजे अन्न बाळाच्या अंगी लागते. आठ. बाळाबरोबर भरपूर खेळा, हसा, अगदी धमाल करा. बाळाबरोबर खेळकृती केल्या तर बाळाची भूक वाढते. चला आता बघूयात या व्हिडिओतील काही मुख्य मुद्दे. बाळाचा आहार रवाळ घनतेचा व वैविध्यपूर्ण असावा. शरीरवर्धक, ऊर्जावर्धक आणि संरक्षणात्मक असे तीनही अन्नगट बाळाच्या प्रत्येक आहारात असावेत. बाळाच्या जेवणात वरून तेल किंवा तूप घालावे. बाळ दोन वर्षांचे होईपर्यंत पूरक आहार देऊन झाल्यानंतर स्तनपान द्यावे. अशा प्रकारे पूरक आहाराची सुरुवात योग्य वयात आणि योग्य पद्धतीने केल्यास बाळ अगदी आनंदाने आहार घेते व छान निरोगी आणि सुदृढ बनते. आरंभ, सुरुवातीचे क्षण मोलाचे.